नमस्कार सर्वांचे, SAPTASHRUNGI ट्रॅक्टर्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जसे की तुम्ही बघू शकतात, आपला हा ट्रॅक्टर मॉल आहे. तसं तुम्ही बघू शकता, आज आपण हा ट्रॅक्टर विक्री केलेला आहे, स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी. बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टर हा मोखाडा इथे विकले गेले आहे आपल्याकडनं. आज मी तुम्हाला ट्रॅक्टरांचा आपला सर्व स्टॉक दाखवणार आहे. तर सुरुवात करूयात आपण छोट्या ट्रॅक्टरपासून. जसं की पहिला आपला स्वराजचा टार्गेट आहे हा सहाशे तीस, दोन हजार तेवीसचा हा ट्रॅक्टर आहे. चार लाख तीस हजार रुपये आपण त्याची ऑफर देतो. तसंच हा दुसरा आपल्याकडे येतो तो जिओ दोनशे पंचेचाळीस, दोन हजार एकोणावीसचा हा ट्रॅक्टर आहे. याची देखील ऑफर आपण चार लाख साठ हजार रुपये देतो. याची ऑफर आपण तीन लाख साठ हजार रुपये देतो. चार लाख साठ हजार हे चुकून झालं. ओजाचा एकवीस सत्तावीस आहे, आपल्याकडे आलेला ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. एक तर एक वर्ष वापरलेलं ट्रॅक्टर आहे. तसंच हा जिओचा दोनशे पंचेचाळीस कमी बजेटमध्ये दोन लाख ऐंशी हजार रुपयामध्येच भेटणार आहे तुम्हाला. तर सोनालिकाचा बागबान बत्तीसचा पण ट्रॅक्टर आहे. तसंच व्ही एस टी शक्ती ब्लोअरसोबत आलेला हा ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. तसंच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, तुम्ही बघू शकता. तसं पॉवर ट्रॅकचा युरो जी टी अठ्ठावीस ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता. असे आपल्याकडे तीन ट्रॅक्टर आलेले आहे, तीन ट्रॅक्टर आलेले आहे आपल्याकडे असे. या ट्रॅक्टरची ऑफर आपण साधारणतः तीन लाख ऐंशी हजार रुपये देतो, तर व्यवहारात कमी होणार आहे. दोन हजार चोवीसचा हा ट्रॅक्टर आहे. तसंच आज आपल्याकडून स्वराजचा सातशे चौवेचाळीस एक्स टी हा ट्रॅक्टर विकला गेला आहे. ट्रॅक्टरचा सौदा सहा लाख चाळीस हजार रुपये झालेला आहे. तसं ट्रॅक्टरांसोबत आपल्याकडे फोन देखील इथं विक्रीसाठी आहे, SAPTASHRUNGI TRACTORS Nashik येथे. जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच आपल्या व्हिडिओला देखील लाईक करा. दरवेळेस आपण तीन वाजता इथे लाईव्ह येणार आहे. तसंच तुम्ही कुबोटाचा पंचावन्न झिरो दोन बघू शकता, टू व्हील ड्राईव्हमध्ये हा ट्रॅक्टर आहे. तसंच तुम्ही एकतीस चाळीसचा महिंद्रा ओजा बघू शकतात. हे देखील आपल्याकडे पाच ट्रॅक्टर उपलब्ध आहे. तसंच छत्तीस एच पीचे आपल्याकडे खूप साऱ्या ट्रॅक्टरांचा स्टॉक आहे, जसं की तुम्ही बघितलेच असेल व्हिडिओमध्ये. कारण की आपण प्रत्येक नवीन ट्रॅक्टरांचा स्टॉक हा आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत राहतो. युओटेक पाचशे पंच्याहत्तर डी आय पण बघू शकता तुम्ही. सर्व ट्रॅक्टर आपल्याकडे दोन तीन दिवसापूर्वीच आलेले आहे. स्वराजचा सातशे पस्तीस एफ ई, तसंच बत्तीस तीस, तसंच पाचशे पंच्याहत्तर बघू शकता तुम्ही सर्व ट्रॅक्टर. हा डी आय बेचाळीस आपला फार्म ट्रॅकमध्ये, तसा हा चारशे पंधरा बघू शकतात. कमी रेंजवाला ट्रॅक्टर ज्याला लागत असेल फक्त साडेपाच लाख रुपयाची ऑफर आहे. तसंच तुम्ही हा पॉवर ट्रॅकचा युरो पन्नास बघू शकतात. याची ऑफर आपण पाच लाख ऐंशी हजार रुपये देतो, तर व्यवहारात कमी होणार आहे. किंमत सांगतोय ना दादा, किंमत सांगतोय प्रत्येक ट्रॅक्टरची.
तसंच तुम्ही आता बघू शकतात न्यू हॉलंडचा हा तीस सदोतीस, याची देखील ऑफर आपण पाच लाख रुपये देतो, तर व्यवहारात कमी होणार आहे. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता. आपण याला नवीन टायर टाकलेली आहे. खूप जण बोलता भाऊ नवीन टायर कसं का टाकता तुम्ही, तर कसं आहे भाऊ, ज्याचा ट्रॅक्टर ओढून जातो त्याचा जीव टायरांमध्ये अडकलेला राहतो, तर ते जुने टायर काढून घेता, मग आपल्याला नवीन ट्रॅक्टर नवीन टायर टाकावं लागतं. महिंद्राचा जिओ बघू शकता तुम्ही या तीनशे पाच. तर बघू शकता खूप सारे ट्रॅक्टर असे आपल्याकडे उपलब्ध आहे. छोट्या ट्रॅक्टरांमध्ये पण आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आता मी तुम्हाला लोडरवाला ट्रॅक्टर दाखवतो, हा विकला गेलेला आहे आपल्याकडे. नंतरचा ट्रॅक्टर येतो तो आहे स्वराजचा सातशे पस्तीस एफ ई. तसंच नंतर येतो तो आपला पॉवर ट्रॅकचा चारशे एकोणचाळीस प्लस. यांच्या ऑफरिंगसाठी तुम्ही कमेंट करू शकता आपल्याला, कमेंटमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी. तसंच नंतरचा ट्रॅक्टर येतो तो आहे स्वराजचा आठशे पंचावन्न. ह्या ट्रॅक्टर मॉलसारखा अजून एक ट्रॅक्टर मॉल आहे आपला, तिथे पण भरपूर सारे असे ट्रॅक्टर उपलब्ध आहे बघण्यासाठी. दीड ते दोन लाख रुपयेपर्यंत दाखवा. ओके भाऊ दाखवतो. तसंच आपला युओटेकचा पाचशे पंच्याऐंशी देखील ट्रॅक्टर उपलब्ध आहे, बघू शकता. स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई जे की फोर व्हीलमध्ये दोन्ही ट्रॅक्टर आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे भाऊ आपलं ट्रॅक्टर मॉल येथे. ट्रॅक्टर्स नाशिक येथे लोन सुविधा उपलब्ध आहे. महिंद्राचं युओटेक चारशे पाच बघू शकतात. सर्व लेटेस्ट असे ट्रॅक्टर आहे दोन तीन वर्षाचे. तुम्ही येऊ शकता आपल्या ट्रॅक्टर मॉलला, नक्कीच आपण तुम्हाला एखादा ट्रॅक्टर देऊन टाकू चांगल्यातला. पेपरचे डॉक्युमेंटची काही अडचण नाही आपल्या इथे. प्रत्येक ट्रॅक्टरचे पेमेंट वगैरे क्लिअर आहे. नाना प्राईस पण सांगत जा. अरे दादा, प्रत्येक ट्रॅक्टरची प्राईस जर माहीत असती, एवढे ट्रॅक्टर आहे की प्रत्येक ट्रॅक्टरची प्राईस सांगणं सोपं नाही आहे. तसं तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक देखील करा आपल्या या व्हिडिओला. आयसरचा पाचशे अठ्ठेचाळीस बघू शकता, एकदम कमी असं चाललेलं ट्रॅक्टर आहे, मोठ्या एच पी कॅटेगरीत आहे. पॉवर ट्रॅकचं चारशे एकोणचाळीस, एक अंदाज तर सांगू शकतात. ठीक आहे भाऊ, प्रयत्न करतो. एकावन्न झिरो पाच फोर व्हीलमध्ये बघू शकतात. तसंच आपल्या ट्रॅक्टर मॉललाही पिकअप देखील विक्रीसाठी आहे. एम एच पंधरामध्ये ही पिकअप आहे, ही देखील आपल्या विक्रीसाठी आहे. मिनी ट्रॅक्टर आहे भाऊ, दीड ते दोन लाख रुपयेपर्यंत आहे आपल्याकडे मिनी ट्रॅक्टर. तसंच दोनशे एक्केचाळीस बघू शकता मॅसी फर्ग्युसनमध्ये तुम्ही. तसं पन्नास पंचेचाळीसचा आडी बघू शकता, फोर व्हीलमध्ये हा ट्रॅक्टर उपलब्ध आहे आपल्याकडे. तसंच महिंद्राचा अर्जुन हा विकले गेलेला आहे, हे काही ट्रॅक्टर दाखवत नाही. तसंच हा सातशे बेचाळीस एक्स टी उपलब्ध आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. तसंच लोडरसोबत हा देखील ट्रॅक्टर उपलब्ध आहे आपल्या कुबोटो. याची आपण साडेसात लाख रुपये ऑफर सांगतो. नवीनच लोडर याच्यावरती बनवलेला आहे. सर्व ट्रॅक्टर दाखवणार मी आज तुम्हाला, बघू शकता. हा स्वराजचा सातशे बेचाळीस एक्स टी, बघू शकता तुम्ही. तर एकावन्न झिरो पाच, तर पन्नास पंचेचाळीस डी फोर व्हीलमध्ये. तसंच हा युओटेक चारशे पाचमध्ये देखील उपलब्ध आहे. तर सातशे पस्तीस एक्स टी एकदम भारी अशा कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. न्यू हॉलंडचा बत्तीस तीस एन एक्समध्ये बेचाळीस एच पी कॅटेगरी. याची ऑफर आपण साडेपाच लाख रुपये देतो. तर महिंद्राचा हा युओटेक चारशे पंच्याहत्तरमध्ये. जो कोणी इच्छुक घेत असेल ट्रॅक्टर घेण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर भेट द्यायची आपल्या ट्रॅक्टर मॉलला. हा सोलिसचा बेचाळीस पंधरा बघू शकता. थोडासा शोमध्ये थोडं हे आहे, पण ट्रॅक्टर चांगला आहे. महिंद्राचा अर्जुन बघू शकता तुम्ही पाचशे पंचावन्न डी आयमध्ये. एकदम भारी अशा कंडिशनमध्ये हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता. खूप जण बोलत होते भाऊ महिंद्राचा पाचशे पंचावन्न आहे का, हे बघू शकता तुम्ही महिंद्राचा पाचशे पंचावन्न. मिनी ट्रॅक्टर दाखवा ना भाऊ, दाखवतो भाऊ, फक्त एक पाच मिनटं दे. मोठे ट्रॅक्टर बघून होऊ दे सर्वांचे. हा बावन्न झिरो पाच बघू शकता जॉन डिअरचा. तसंच दहा पस्तीस याची देखील आपण ऑफर साडेपाच लाख रुपये देतो. तसंच हा सोनालिकाचा डी आय बेचाळीस कालच ट्रॅक्टर आलेला आहे आपल्याकडे. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता. मालेगाव पासिंगमध्ये हा ट्रॅक्टर आहे. क्वालिटी ट्रॅक्टर आहे SAPTASHRUNGI. तसं कुबोटाचा पंचेचाळीस झिरो एक पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये. स्वराजचा सातशे पस्तीस एफ ई. भारी असे कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे सर्व. नक्कीच आपल्या ट्रॅक्टर मॉलला भेट द्या तुम्ही. तसं हा बघू शकतात तुम्ही, विकल्या गेलेला आहे आपल्याकडे काल. एकवीस चोवीस तुम्ही बघू शकतात ओजाचा. स्वराजचा सातशे चोवीस. मिनी ट्रॅक्टरांना आता सुरुवात करतो मी दाखवायला तुमच्यासाठी. तसं जिओ बघू शकता दोनशे पंचेचाळीस तुम्ही. एकावन्न अठरा ही जिओ दोनशे पंचेचाळीसची आपण ऑफर देतो तीन लाख साठ हजार रुपये, कमी होणार आहे. तसंच जिओचा दोनशे पंचेचाळीस तुम्ही बघू शकतात. तर तीनशे पाच पण तुम्ही बघू शकतात. हा ट्रॅक्टर फक्त तीन लाख ऐंशी रुपये देणार आहे आपण हा तीस एच पीचा. तसंच आपला हा पॉवर ट्रॅक जो की जी टी अठ्ठावीसमध्ये आहे, हा ट्रॅक्टर देखील तुम्हाला आपण तीन लाख ऐंशी हजार रुपयेपर्यंत देण्यात येईल. फायनल किंमत सांगतोय मी तुम्हाला, व्यवहारात आल्यावर देऊ थोडंफार कमी करून. सातशे चोवीस काय किंमत राहील, हा तुम्हाला मी फायनल चार लाख तीस हजार रुपयेपर्यंत देईल. फक्त एकशे ब्याण्णव तास चाललेला असा हा ट्रॅक्टर आहे. एकशे ब्याण्णव तास बघू शकता.
तसंच आता मी तुम्हाला हा एकतीस छत्तीस ओजा तुम्हाला माहितीच आहे. हं, तुम्हाला माहितीच आहे. तसं कुबोटाचा एकवीस एच पीचा ट्रॅक्टर पण तुम्ही बघू शकता. तसंच आता सर्व ट्रॅक्टरांचा स्टॉक मी तुम्हाला दाखवून देतो लवकरमध्ये. ट्रॅक्टरांसाठी बंपर देखील आलेले आहे आपल्याकडे. प्रत्येकाची एक इच्छा राहते ट्रॅक्टरसाठी काही ना काही नवीन. युवराजचा दोनशे पंधरा, व्ही एस टी शक्ती तीनशे पासष्ट, आता ओजा एकतीस छत्तीस. बरेच जण बोलत होते मॅन्युअलमध्ये आहे का एकतीस छत्तीस, एकतीस छत्तीस सॉरी एकतीस बत्तीस, बत्तीस एच पीचा ओजा आहे. बघू शकता मॅन्युअलमध्ये आहे. हा आपल्याकडं सातशे तासमध्ये चाललेला ट्रॅक्टर आहे. छत्तीस एच पीमध्ये देखील मॅन्युअल ट्रॅक्टर आपल्याकडे उपलब्ध आहे. तर सातशे चोवीसच्या बरेच ट्रॅक्टर आपल्याकडे आहे. तसंच तुम्ही सोनालिकाचा डी आय पस्तीस हा ट्रॅक्टर बघितलाच असेल, जो की मी परवाच्या दिवशीच हा व्हिडिओमध्ये टाकलेला होता. याची तुम्ही कंडिशन तुम्ही बघू शकतात. फक्त पाच महिन्याचा हा ट्रॅक्टर आहे, आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. पहिल्याच हप्त्यात हा ट्रॅक्टर ओढून आलेला आहे. ट्रॅक्टरची कंडिशन तुम्ही बघू शकता. जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तसंच मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला जर का काही कोणत्या ट्रॅक्टरची माहिती पाहिजे असेल तुम्ही लगेच आपल्या SAPTASHRUNGI TRACTORS या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तसे इंस्टाग्राम व फेसबुकला देखील फॉलो करा तुम्ही आपल्या पेजला. ट्रॅक्टर तुम्ही बघू शकतात. चला तर भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी आपला हा ट्रॅक्टर मॉल दाखवला. उद्या पुन्हा आपण दुसरा आपला ट्रॅक्टर मॉल येतो देखो दाखवू. तसा छत्तीस चौदा बघू शकता. जसे खूप जण बोलत होते भाऊ याच्यात प्रॉब्लेम आहे, पण आपण टोटल सव्वीस ट्रॅक्टर विकले आहे, त्यापैकी कोणालाही आतापर्यंत प्रॉब्लेम नाही आला आहे. बरेच ट्रॅक्टर आपण सांगली, संभाजीनगर, अजून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये विकले, कोणाला काही अडचण आली नाही आहे. तसंच आपण कर्नाटकमध्ये देखील ओजा विकलेले आहे, महाराष्ट्रात ते कर्नाटका कॅशमध्ये एकदम शोरूम किमतीपेक्षा दोन लाख रुपयांनी स्वस्त. तर तुम्ही देखील इच्छुक असाल तर तुम्ही आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. बघू शकता तुम्ही. तर स्वराचं सातशे चौवेचाळीस एक्स टी देखील विकलं गेलं आहे आपल्याकडे आज. चला भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जर कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.